सोलापूर येथे विजापुर नाका पोलिसांनी चोरीच्या चौदा गाड्या पकडून लाखो रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. सोलापूर येथील विजापुर नाका पोलिसांनी चोरीच्या चौदा गाड्या पकडून सुमारे पाच लाख रुपयेहून अधिक माल जप्त केल्याची माहिती पोलीस निरीक्षक अंकुश राव यांनी दिली. विजापुर नाका पोलीस स्टेशनमध्ये निनावी फोन आल्यानं यावरून पोलिसांनी सापळा लावला व चोरीच्या गाडीसोबत पकडला आहे व विचारपूस केली तेव्हा पुणे, सातारा, सोलापूर भागातील चोरीचं बाईक सापडले आहेत.
त्यावरून मी आपले डी बीचे कर्मचारी त्या ठिकाणी पाठवले. त्या कर्मचाऱ्यांनी ते मोटरसायकल संशयितरित्या फिरत आहे असं लक्षात आल्यावर त्यांना आम्ही इथं पोलीस स्टेशनला बोलवून घेतलं आणि ते जे मोटरसायकलवरचे जे दोन्ही स आहेत त्यांचं नाव विचारलं ते दीपक राठोड आणि शर्मू बसुगड बसुगड्डी असे दोघंजण त्यांनी नावं सांगितली. तर दीपक राठोड हा दोड्डी तांडा इथला राहणार आहे आणि शर्मू बसू हा M I D C police स्टेशनच्या हद्दीतला राहणार आहे तो अक्कलकोट रोडचा. मग त्यांना आम्ही सविस्तर विचारपूस केल्यानंतर त्यांनी ते मोटरसायकल चोरीचे एक त्यांच्याकडे रॅकेट आहे असं आमच्या लक्षात आलं. मग त्याच्यामध्ये एक आपला पुण्यातली एक मोटरसायकल त्यांच्याकडून जप्त करण्यात आली आणि मग इतर जे मोटरसायकल आहेत जवळपास तेरा मोटरसायकली त्यांच्याकडून आतापर्यंत अशा टोटल चौदा मोटरसायकली त्यांच्याकडून एकूण जप्त करण्यात आलेल्या आहेत. अंदाजे एका मोटरसायकलची चाळीस हजार तर पाच लाख साठ हजार रुपयाच्या मोटरसायकली त्यांच्याकडून आम्ही आतापर्यंत जप्त केलेल्या आहेत.